बातमी आहे मालवणची. 11 मार्च छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त कांदळगावमध्ये मोठ्या पडद्यावर chava चित्रपट दाखवण्यात आला. kandalgaon म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष देणारं गाव. मालवण तालुक्यातील श्रीदेव रामेश्वर मंदिर परिसर संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेला छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित ऐतिहासिक असा हा chava चित्रपट 11 मार्चला kandalgaon श्रीदेव रामेश्वर मंदिर परिसरात रात्री 10 वाजता भव्य पडद्यावर हा चित्रपट दाखवण्यात आला. सर्व प्रेक्षकांनी, ग्रामस्थांनी उपस्थित राहावे असे आवाहनही kandalgaon ग्रामस्थ यांच्या मार्फत करण्यात आलं होतं. त्यावेळी kandalgaon पंचक्रोशीमधील असंख्य प्रेक्षकांनी मंदिर परिसर गजबजून गेला होता. त्याआधी कांदळगावातील ग्रामस्थांशी प्रेक्षकांनी आमच्या प्रतिनिधींनी साधला संवाद, पाहूया.
नमस्कार, मी रणजित नारायण परब, सरपंच, ग्रामपंचायत kandalgaon. kandalgaon ऐतिहासिक गाव आहे. त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लाभलेला आहे. अशा या पुण्यभूमीत आज छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतिदिनानिमित्त chava या चित्रपटाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याबद्दल kandalgaon ग्रामस्थांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. आजच्या या तरुण पिढीला आपल्या या राजाने स्वराज्यासाठी दिलेले बलिदान व त्यांची स्वराज्यासाठी असलेली निष्ठा या चित्रपटातून सर्वांना समजेलच व यातून निश्चितच ते बोध घेतील. धन्यवाद.
आज कांदळगावमध्ये chava चित्रपट जो संपूर्ण महाराष्ट्रभर गाजतो आहे, त्याचं दाखवण्याचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. तर नेमकी तुमची काय प्रतिक्रिया असेल?
kandalgaon हे ऐतिहासिक गाव आहे आणि या ठिकाणी ग्रामस्थांनी मिळून chava चित्रपट दाखवण्यासाठी प्रदर्शित झालेला चित्रपट दाखवण्यासाठी प्रयत्न केला आहे. त्याबद्दल मी सुरुवातीला आधी त्यांचे अभिनंदन करतो. आपल्या गावातील प्रत्येकाने हा चित्रपट पाहिलाच पाहिजे.
आज कांदळगावमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर गाजलेला chava चित्रपटाचं आयोजन केलेलं आहे, तर त्याबद्दल आपली नेमकी काय प्रतिक्रिया असेल?
सुस्वागतम. आज या ठिकाणी कांदळगावमध्ये श्रीदेव रामेश्वर शिवछत्रपती छत्रपती महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आज chava चित्रपट होत आहे. तो आज त्या ग्रामस्थांनी जे आयोजन केलं आहे ते चांगल्या प्रकारे केलं आहे आणि लोकांना चांगल्या प्रकारे ते हे देत आहेत. म्हणजे काय घडतं काय नाही हे ते बघत आहेत आणि आज ते लोक आज कांदळगावचे जेवढे ग्रामस्थ आहेत ते आज ते बघणार आहेत.
नमस्कार, मी उमेश दिनकर कोदे, kandalgaon येथील एक ग्रामस्थ. आज छत्रपती संभाजी महाराज यांचा स्मृतिदिन आहे, ज्याला बलिदान दिवस असे म्हणतात. तर आज या दिनी आज आम्ही kandalgaon Rameshwar मंदिरासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या व यांच्या पुतळ्याजवळच हा चित्रपट chava गाजलेला चित्रपट आम्ही लोकांसाठी प्रकाशित करीत आहोत. तरी हा चित्रपट दाखवण्यामागे एक जुना इतिहास जागृत करावा असं वाटतं, कारण औरंगजेबाने ज्या प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांची क्रूर व अमानुष हत्या केली की त्यामुळे कायम हिंदू लोकांच्या मनात औरंगजेब व त्याच्या त्या क्रूर कारस्थानाबद्दल अगदी मनात कायम राग राहिला व तो अद्यापही आहे. छत्रपती संभाजीराजे हे शिवाजी महाराजांचे सुपुत्र अतिशय शूरवीर होते. निधड्या छातीने ते औरंगजेबाला सामोरे गेले. 5000 सैन्य मुकर्रब खान घेऊन आला होता पकडण्यासाठी संभाजी महाराजांना, आणि त्याने शृंगारपुराला वेढा दिला. तर ज्यावेळी वेढा दिला त्यावेळी एकही सैनिक, मुकर्रब खानाचा एकही सैनिक किंवा सेनापती संभाजी महाराजांना पकडायला जात नव्हते, धजत नव्हते. एवढी दहशत व एवढे पराक्रमी छत्रपती संभाजी महाराज होते. अखेर त्यांना जाळं टाकावं लागलं आणि त्या जाळ्यात संभाजी महाराज पकडले गेले व शेवटी त्यांनी त्याला कैद केलं व हातात बेड्या ठोकल्या. तरी सुद्धा हा हिंदवी मनाचा राजा कधी मान झुकवली नाही त्यांनी. शेवटी औरंगजेबाला पाहण्यासाठी संभाजी राजा समोर येऊन मान झुकवावी लागली. असा हा हिंदवी स्वराज्याचा एक राजा की जगात अनेक राजे होऊन गेले, पण संभाजी राजे यांची तोड पराक्रमी म्हणून कोणाला येणार नाही. अगदी स्वधर्मासाठी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. औरंगजेबाने सांगितलं की माझी मुली देतो तुला, माझी मुली देतो, तू मुसलमान हो, माझा मुस्लिम धर्म पत्कर. तरी सुद्धा त्याने मानलं नाही की तो बोलला की माझा हिंदू धर्म हा सगळ्यात मला प्यारा आहे, ज्या धर्मात मी जन्मलो त्याच धर्मात मी हुतात्मा होणार, असं त्याने औरंगजेबाला दरबारात सांगितलं. त्यावेळी औरंगजेबाने सैन्याला सूचना दिल्या की याचे हलाल करा शेवटपर्यंत, की संभाजी राजे संभाजी सांगू नये की नको हाल करू नका माझे, मी धर्म बदलतो. तरी पण या निधड्या छातीच्या शूरवीराने कधी मान झुकवली नाही. शेवटपर्यंत अगदी तप्त करून त्याच्या डोळ्यात शिगा घातल्या गेल्या तरीही नाही.
त्याने मृत्यूला कवटाळलं, पण तरी त्याने आपला धर्म सोडला नाही. हा इतिहास जागृत करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित असलेला chava सध्या तुफान गाजतो हा चित्रपट या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने श्रीदेव रामेश्वर देवस्थानच्या सहकार्याने या ठिकाणी आम्ही आज प्रकाशित करीत आहोत. त्यामागे जाज्वल्य इतिहास आहे, देशभक्ती आहे, निष्ठा आहे, प्रेम आहे आणि सर्वात मोठं म्हणजे निर्धार आहे.
नक्कीच त्याचप्रमाणे जो आपला इतिहास आहे, तर आत्ताच्या पिढीसाठी आपण एक काय संदेश देऊ शकाल? इतिहासपूर्ण गोष्टी ज्या आहेत आणि हा chava चित्रपट आहे तो इतिहासावरतीच आधारित आहे, तर तुम्ही आत्ताची जी तरुण पिढी आहे तर त्यांच्यासाठी कोणता संदेश द्याल या आपल्या जो आपण इथे chava चित्रपटाचं आयोजन केलेलं आहे त्यामार्फत?
आताच्या तरुणाला संदेश देतो, त्यावेळेचं चित्र वेगळं होतं. साधारण 500 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. त्यावेळी केव्हाही मुघल यायचे, हल्ला करायचे त्यावेळी, कारण आपल्याला शौर्यच दाखवायचं होतं. आज तशी परिस्थिती नाही आहे, कारण आज आमचा देश या ठिकाणी सामर्थ्यवान आहे, संरक्षण दृष्ट्या अत्यंत सक्षम आहे. कोणत्याही शत्रूची आमच्या भारतावर तिरक्या नजरेने पाहण्याची हिंमत नाही. तरी पण आपल्या तरुणांनी संभाजी महाराजांचा आदर्श घ्यावा. जसं त्यांनी देशासाठी, देशभक्ती, धर्मासाठी प्राण दिला, तसं प्रत्येकाने धर्मासाठी, देशासाठी जगलं पाहिजे. तसंच आपल्या जीवनात जसे संभाजीराजे कणखरपणे जगले, तसंच आपल्यासमोर कोणताही असू नये प्रश्न, तो आपण कणखरपणे त्याच हिमतीने तडफेने सोडवला पाहिजे. जेणेकरून आपली नोकरी असेल, धंदा काही असू दे, त्याच्यात महाराजा मरगळ येता नाही. जसं महाराजांच्या ठिकाणी शौर्य होतं, स्फूर्ती होती, ती स्फूर्ती आज तरुणांनी बाळगावी, तरच ते संभाजी राजांप्रमाणे यशस्वी होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.